तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आज मला तुमच्यासोबत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या रोस्टरबद्दल काही इन्फॉर्मेशन आहे ते डिस्कस करायची आहे. आणि ही जी इन्फॉर्मेशन आहे आजच्या जनरेशनसाठी, यंग जनरेशनसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. गोष्ट अशी आहे की मित्रांनो, काही दिवसा अगोदर जे पॉलिटिकल पार्टीज आहे ज्या मेन, जसं आमच्याकडे राष्ट्रवादी आणि BJP या दोन्ही पार्टीची मीटिंग झाली होती आणि त्यामध्ये आणि राष्ट्रवादी या पार्टीकडून मी वगैरे गेलतो आणि आमच्या गावामधले काही प्रौढ व्यक्ती वगैरे गेलते. तर दुसरी गोष्ट असं आहे की मित्रांनो, आमच्या या सर्कलमध्ये जिल्हा परिषदसाठी महिला ST महिला राखीव आहे आणि ते कानिलबारामधून आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पंचायत समितीसाठी खडकी येथे महिला ST राखीवच आहे, पण पुरुषाची सीट इथे काढली, पण महिलांसाठी ती जी जागा आहे ती राखीव काढली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कानिलबारा पंचायत समिती हे सर्वसाधारण महिला राखीव काढलेली आहे. ओके, तर याबद्दल मी तुमच्यासोबत कन्क्लुजन करणार आणि डिस्कशन करणार. आणि 2 दिवसा अगोदर आमची मीटिंग झाली होती या rashtravadi पार्टीसोबत आणि तिथेसुद्धा आम्ही म्हटलं होतं की ही जी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची सीट आहे ही आणि ही जी सीट आहे अशा लोकांना द्यायला पाहिजे की ते व्यक्ती त्या पोझिशनच्या किंवा त्या सीटच्या लायकीचे असले पाहिजे आणि ते त्या सीटसाठी एलिजिबल असले पाहिजे. तर अशाच लोकांना त्या सीट द्यायला पाहिजे होती. आणि मी तर तिथे माझ्याबद्दल सांगितलं होतं की आणि मी एक UPSC aspirant, म्हणजे 4 वर्ष मी UPSC एक्झामिनेशनचं प्रिपरेशन केलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना माझं जे एज्युकेशन आहे ते पॅरामेडिकल फील्डमधून झालं आणि मी मुंबईला सुद्धा एज्युकेशन घेतलं. आणि माझी वाईफसुद्धा बॅचलर ऑफ कम्प्युटर ॲप्लिकेशन म्हणजे ना IT सेक्टरमधून तिचं एज्युकेशन झालं आणि ते सुद्धा, आणि आम्ही दोघेसुद्धा एज्युकेटेड आहोत. पण मित्रांनो, गोष्ट अशी झाली की मित्रांनो, त्या लोकांनी आम्हा एज्युकेटेड लोकांना सीट न देता आमच्या एरियामधील जे इलिटरेट म्हणजे कमी शिक्षित आहे, म्हणजे 10वी पण पास नाही, ते अशा लोकांना त्यांनी सीट दिली. आणि याच्या मागचा जो उद्दिष्ट आहे आणि याच्या मागचा जो हेतू आहे तो असा आहे की मित्रांनो, हे जे लोक आहे हे फक्त म्हणजे अशा लोकांना पाहतात जे अनएज्युकेटेड किंवा त्याला कुठलीही गोष्टीची पॉलिटिकल समज नाही, अशा लोकांना ते कॅन्डिडेट म्हणून उभे करतात आणि त्यांचा जो कारभार आहे हे पॉलिटिकल लीडर या सिस्टममधून किंवा या संस्थेमध्ये चालत असते. तो जसं ग्रामपंचायत असो, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या संस्थांमध्ये किंवा या सिस्टममध्ये फक्त हे साधारण लोकांनाच उभे करतात, जे अनपढ आहेत किंवा जे कमी शिक्षित आहे अशा लोकांना तिथे हे लोक कॅन्डिडेट म्हणून उभे करतात. कारण की त्यांना माहीत आहे आपली जर पार्टी निवडून आली तरी आपण इथलं जे काम आहे हे स्वतः करू शकतो. यांना फक्त as a nominal candidate म्हणून उभे करतात आणि यांच्या आड ते 2 नंबरचे किंवा करप्टिव्ह कामं करत असते. ओके, तर मित्रांनो, अशा प्रकारची कहाणी झाली, अशा प्रकारची गोष्ट झाली. म्हणजे आमच्यासारख्या एज्युकेटेड मुलांना, मी काय साधारण एज्युकेटेड नाही, मी I think post graduated in the paramedical department. Okay, आणि मी UPSC एक्झामिनेशनच्या एक्झामसुद्धा पास झाल्यावर फक्त मेन एक्झामिनेशन मी काही मार्क्सने फेल झालो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या political system बद्दल मला A to Z knowledge आहे. I just have some of the knowledge about political system and I can be do the something work about any other political system.
But they don't give me the like ticket for to participate in the political system or ZP or a Panchayat Samiti election, okay? But I don't worry about it, guys, but I can be go to the indirectly in this political system, okay? माझा हेतू म्हणजे ना पॉलिटिकल सिस्टममध्ये जाऊन खूप पैसा कमवायचा असं वगैरे नाही. दुसरी गोष्ट, माझे व्हिडिओ तुम्ही बघत असाल, माझे व्हिडिओ फक्त या दृष्टिकोनातून असते की आपल्या देश, आपल्या गावातील, आपल्या शहरातील, आपल्या राज्यातील, आपल्या देशातील यंग जनरेशन, जी यंग एज्युकेटेड यंग जनरेशन आहे, ही या पॉलिटिकल सिस्टममध्ये जायला पाहिजे आणि आपल्या देशामधील जे करप्शन वाढलेलं आहे त्याला कमी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण की यंग जनरेशन आणि नवीन ब्लड किंवा नवीन खून हा हॉटेड ब्लड असते, एनर्जेटिक असते, याला करप्टिव्ह काम आवडत नाही. ह्या आपल्या एरियामध्ये फक्त चांगले कामं करण्याचा प्रयत्न करत असतो आणि यंग जनरेशन यांच्या डोक्यामध्ये, यांच्या ब्रेनमध्ये निगेटिव्ह थिंकिंग नसते करप्शनबद्दल. यांना फक्त आपल्या गावामध्ये चांगले कामं झाले पाहिजे हेच थिंकिंग त्यांच्या यंग जनरेशनमध्ये असते. पण मित्रांनो, आज I am very sad, कारण की या लोकांनी एज्युकेशनला महत्त्व न देता कमी एज्युकेटेड लोकांना महत्त्व दिलेलं आहे. कारण की मला माहीत आहे, ज्या पण कॅन्डिडेटला यांनी तिकीट दिले किंवा ज्या पण कॅन्डिडेटला तिथे पार्टिसिपेट करण्यासाठी अपॉर्च्युनिटी दिसले आणि ते कॅन्डिडेट मला माहीत आहे ते just below the 10th class, okay? आणि त्यांना बोलण्याचा सुद्धा चवड नाही, म्हणजे त्याला बोलण्याचा सुद्धा चवड नाही आणि तिथे जाऊन ते काय करणार, कशा करणार का? तर मित्रांनो, आज मी तुम्हाला फक्त शॉर्ट इन्फॉर्मेशन तुमच्यासोबत डिस्कस करत आहोत, पण येणाऱ्या काही दिवसामध्ये मी कंटिन्युअसली तुमच्यासोबत याबद्दलचे व्हिडिओज बनवणार आणि आपल्या देश, आपल्या गावातील, आपल्या शहरातील, आपल्या राज्यातील, आपल्या देशातील यंग जनरेशनना मी अवेअर करण्याचा प्रयत्न करणार about the political system, okay? आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी तर तसं ऑलराऊंडर नॉलेज एक्सपांड करतो किंवा एक्सप्रेस करतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे यंग जनरेशनना अवेअर करण्याचा मी प्रयत्न करत असतो. ओके, तर चला मित्रांनो, भेटूया आपण.